नमस्कार मंडळी, हे इतकं छान रुचकर लोणचं दहा मिनटात बनतं पण वर्षभर टिकतं, इतकं छान हे लोणचं आहे. बघा, बघूनच खावं असं वाटेल. वरण भाताबरोबर काय त्याची भारीच चव लागेल ना. भाजी भाकरी बरोबर थोडंसं जरी लोणचं मिळालं ना तरीसुद्धा बस पोटभर माणूस जेवेल. तर आत्ता हे लोणचं मी करायला घेतलं आहे. तर बघा, मी अर्धा किलो मिरच्या घेतल्यात. अर्धा किलो ज्या मिरच्या मी आत्ता पाण्यात टाकल्या त्या तिखट आहेत आणि या ज्या ताटामध्ये आहेत ना त्या तिखट नाही आहेत, त्या मी निवडून निवडून घेते. बघा, अशा फिक्कट असतात ना, खूप जास्त फिक्कट असतात त्या नाही, या ज्या थोड्या डार्क कलरच्या असतात पण फुगीर अशा असतात ना त्या तिखट नसतात. तर मी त्या अर्ध्या अर्ध्या घेतल्या जेणेकरून ना मिरच्या खूप तिखट लागणार नाहीत आणि आपल्याला वरण भाताबरोबर जरी खाताना ते रुचकर लागलं पाहिजे, खूप जास्त झणझणीत आणि तिखट लागलं नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने मी दोन मिक्स करून मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट आणि फिकट अशा दोन्ही मिरच्या मी घेतल्यात, जेणेकरून क्वांटिटी पण वाढेल, टेस्टसुद्धा वाढेल. म्हणजे दोन्ही मिरच्या मी पाव पाव किलो घेतलेल्या आहेत आणि आता या मी स्वच्छ कोरड्या कपड्यावर मी आता त्या सुकायला ठेवणार आहे थोड्या वेळासाठी. म्हणजे जर का बाहेर ठेवायचं असेल हवेशीर तर म्हणजे पाणी त्याच्यातून एकदम अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. त्यासाठी आपण अजिबात रिस्क घ्यायचं नाही, कारण थोडं जरी पाणी राहिलं ना तरी आपलं लोणचं खराब होईल. मग त्यासाठी मी कपड्यावरती दोन तास ठेवलं होतं. म्हणजे आपल्याला जेव्हा सगळी कामं उरकली की मग धुवून ठेवायचं सुकायला थोड्या वेळासाठी. म्हणजे एक दोन तासानंतर मग मी आता हे करायला घेतलं आहे. तरी दुपारचे तीन वाजलेत त्यावेळी मी घेतलं आहे. आणि या मिरच्या जर का तुम्ही अशा कापल्यात ना तर तुमच्या हाताची अजिबात आग होणार नाही. मला खूप माझ्या हाताला ना मिरचीची लगेच ॲलर्जी होते, म्हणून मी आहे ना अशाच मिरच्या चिरते कधी कधी, पण मी नंतर तुम्हाला आणखीन दाखवेल अशा पद्धतीने. ज्याला अजिबातच सहन होत नाही ना मिरचीने, मिरची कट केलं तर तर त्याने असं कापावं. आणि मी कशी कापते माझ्यासाठी तर मी ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा, हे एकदम सोपी पद्धत आहे ज्याने हातांची आगाग होणार नाही. आणि आता मी याच भांड्यात सगळं लोणचं तयार करणार आहे. तर बघा, मी कापताना मिरची कापताना ना अशीच कापते कधी पण हातावर, याने सुद्धा अशी हाताची आग होते असं नाही. पटकन केलं ना तर मग नाही होत, जास्त वेळ लावायचा नाही, फटाफट फटाफट करून टाकायचं. हे अशा उभ्या मिरच्या चिरायच्या आणि त्याचे तीन चार भाग करायचे. जर तुम्हाला मिरची जशी तुम्ही गोल गोल कापता ना तशीच जरी कापलीत ना तरीसुद्धा चालेल, आणि पण असे छोटे छोटे तुकडे केलेत ना तर मिरची खाताना ना वाया जात नाही म्हणून. आता मी बडीशेप मोठे चमचे घेतले तीन, जिरे एक चमचा, राई दोन चमचे, मेथीचे दाणे एक चमचा, धने तीन चमचे. हे प्रमाण योग्य आहे तेच प्रमाण घ्या. आणि आता सगळा हा मसाला आहे तो आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे आणि खूप जास्त असं भाजायचं नाही आहे, नाहीतर मेथीचे दाणे त्याच्यामध्ये आहेत, तर तुम्ही ना मेथीचे दाणे थोडे वेगळे ना भाजा, पण मी एकत्रच भाजले त्याच्यामुळे मी खूप जास्त हा मसाला भाजणार नाही आहे. आणि काय यातला फक्त पाण्याचा अंश निघून गेला तरी बस असतं. आता मी हे काढून घेतलं एका ताटामध्ये आणि तेल जितक्या मी मिरच्या घेतल्यात अर्धा किलो तर अर्धाच किलो मी तेल घेतलेलं आहे आणि तेल इतकं छान गरम करायचं आहे ना, म्हणजे त्याला ना धूर निघाला पाहिजे इतकं छान. तोपर्यंत माझा मसालासुद्धा वाटून झाला आहे. आता मी घरगुती मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा आणि हिंग अर्धा चमचा घेतला आहे. आणि तेल जे आपलं खूप छान गरम झालं आहे, चांगला धूर येईपर्यंत, त्यानंतर मी गॅस बंद करून ते थंड करायला ठेवलं आहे. आता आमचूर पावडर मी दोन चमचे घेतलेत, पण तुम्ही तीन चमचे घ्या, कारण मला थोडीशी कमी वाटते म्हणून. आता दोन चमचे मीठ टाकून घेतले मी आणि हे मिक्सरमधून परत एकदा फिरवून घेतलं आहे. रेडी झाला आपला मसाला. आता मी अर्धा वाटीपेक्षा थोडंसं कमी मी विनेगर घेतलं आहे आणि ते विनेगर पूर्णपणे मिरच्यांवर टाकून मिक्स करून घेतलं आहे छानपैकी. मिरच्यांना पूर्णपणे लागलं पाहिजे. आणि हे मी अर्ध्या तासासाठी झाकून ठेवलं होतं. त्यानंतर जो वाटलेला सगळा मसाला आहे तो मी या सगळ्या मिरच्यांमध्ये टाकला आहे आणि तो छानपैकी आता मी त्याच्यामध्ये लावून घेते. पूर्ण सगळ्या मिरच्यांना तो मसाला आपला लागला पाहिजे असं मी लावून घेतलेला आहे. आणि हे सुद्धा ना मी खूप जास्त घाई केली नाही, आरामात आरामात केलं. आणि आता हे झाकून ठेवलं मी आणि नंतर खूप वेळाने तेल थंड झाल्यावर आणि बऱ्याच वेळानंतर मी त्याच्यामध्ये तेल ओतायला घेतलं आहे. तर तोपर्यंत बघा मिश्रण किती छान लागलेलं आहे मिरचीला. आता हे गार झालेलं तेल मी पूर्णपणे त्याच्यामध्ये ओतून घेते आहे. तेल इतकं असायला पाहिजे की त्याच्यामध्ये आपल्या जो लोणचं आहे ना ते पूर्णपणे बुडलं पाहिजे, इतकं तेल आपल्याला घ्यायचं. जर कमी पडलं तर तुम्ही आणखीन थोडंसं गरम करून थंड करूनच टाका. सगळ्या वस्तू जे मिरचीमध्ये आपण टाकतो ना लोणच्यामध्ये, त्या सगळ्या थंडच असायला हव्यात, गरम कोणताच पदार्थ टाकू नका. अजून एक वस्तू मला त्याच्यात टाकायची राहिली आहे, ती म्हणजे मी तुम्हाला परत दाखवते. लोणचं बघा आपलं आत्ताच किती छान दिसतंय. आता इथपर्यंत मी तुम्हाला स्टेप पूर्णपणे असं दाखवलेली आहे. सगळ्या वस्तू तुम्ही कोरड्याच घ्यायच्या, चमचासुद्धा अजिबात पाण्याचा हात आपल्या लोणच्याला लागला नाही पाहिजे. ज्या पण वस्तू तुम्ही घ्याल त्या एकदम कोरड्या पुसून घ्या, उन्हात ठेवलेल्या घ्या, तरच तुमचं वर्षभर लोणचं टिकेल. आता ही मोहरीची डाळ आहे ती मी त्याच चमच्याने तीन चमचे टाकलेत. बघा मी चमचा एकच घेतला होता, दुसरा चमचा मी घेतलाच नाही. त्याच चमच्याने मी सगळे प्रमाण मोजून टाकलेलं आहे. आता तीन चमचे ही मोहरीची डाळ घ्यायची आणि ती तव्यावर मंद आचेवर छान भाजून घ्यायची, म्हणजे खूप जास्त नाही भाजायची. आणि तीसुद्धा थंड झाल्यानंतरच तिला आपल्याला या लोणच्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता मिक्स करायचं, छान मिक्स आता ढवळून घेते. आणि आपलं ल लोणचं इतकं छान झालं आहे ना, तुम्ही नक्की करून बघा. मी काल ते केलं, लगेचच्या लगेच मुलांनी ते खाल्लंसुद्धा आणि त्यांना ते खूप आवडलं. म्हणजे मुलांनासुद्धा आवडेल असं, कारण की पूर्वाला हे लोणचं खूप आवडतं आणि तिच्या पप्पांना आवडतं, म्हणून मी हे करते. तर आता आणि घरातलं जास्त करून त्यांना आवडतं. तर आता मी हे बरणीत भरून घेते. आता बरणीसुद्धा आपल्याला कोरडीच हवी आहे. आदल्या दिवशीच बरणी घासून स्वच्छ धुवून ती उन्हात ठेवा आणि नंतरच मग त्याच्यामध्ये पुसून लोणचं भरा.
तर माझं हे सगळं लोणचं वगैरे छानपैकी भरून झालं आहे. माझं मिरचीचं लोणचं म्हणजे एक्स्ट्रा झालं आहे आणि या भांड्यामध्ये आणखीन भरपूर लोणचं उरलं आहे. माझं एक बरणी भरून अजून उरलेलं आहे. बघा, तेल त्याच्या बरणी म्हणजे लोणच्याच्या वर तेल असायला पाहिजे. झालं आहे ना आपलं रुचकर लोणचं? नक्की करून बघा. बाय.